श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची ही माहिती देणार आहे की दत्तगुरूंची कृपा प्रत्येकाचं स्वप्न असतं. दत्तगुरूंची कृपा आपल्या घरावर व्हावी, आपल्यावर व्हावी, आपलं प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण व्हावं. तर हे पूर्ण होण्यासाठी जे काही दत्त सेवेकरी आहेत, जेवढे दत्तांचे सेवेकरी आहेत आणि जे नाहीत, प्रत्येकासाठी हा उपाय आणि हे काही महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणार आहेत. खूप लोक देवदेव करतात आणि मेन म्हणजे खूप दत्त सेवेकरी आहेत आणि दत्तांची खूप सेवा करतात, पण दत्तांची सेवा करूनसुद्धा जर तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नसेल, तुम्हाला तुमच्या मनोकामना काही पूर्ण होत नसतील, काही आर्थिक अडचणी असतील त्या पूर्ण होत नसतील, तर काही म्हणजे दत्ताची कृपा आपल्या घरावर सदैव राहावी यासाठी काही दत्तांच्या बाबतीतच काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खास म्हणजे हे उपाय आहेत. तुम्ही दत्तांची कृपा प्रत्येकाच्या मनातल्या पूर्ण इच्छा होण्यासाठी प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, दत्तांची आपल्या घरावर आपल्यावर कृपा व्हावी. सगळ्यांची दत्तांची ज्या व्यक्तीच्या मागे, ज्या दत्त सेवेकरीच्या मागे दत्तगुरूंचा आशीर्वाद असतो त्यांचे स्वप्न साकार व्हायला काहीही उशीर लागत नाही. प्रत्येक स्वप्नामध्ये त्याला यशस्वी येणार आहे. सर्वात पहिले म्हणजे पहिला उद्देश हा आहे, आपल्याला आपल्या घरातले पूर्वज जे आहे, जे आजी आजोबा आहेत, जे मोठे लोक आहेत ते नेहमी आपल्याला सांगतात, मोठ्या आवाजात बोलू नका, राग राग करू नका, कलह करू नका. आपण आपल्या घरामध्ये मोठ्या स्वरामध्ये जेव्हा रागाने बोलतो तेव्हा आपल्या बोलण्यातून ज्या वाईट लहरी आहेत त्या वाईट लहरी आपल्या घरामध्ये पसरल्या जातात. वाईट विचार, पूर्ण वाईट लहरीचा आपल्या घरामध्ये बाजार भरला जातो, तो आपल्याला बिलकुल दिसत नाही. दत्तगुरूची कृपा व्हायची असेल, दत्तगुरूंचा आपल्याला वास आणि आशीर्वाद आपल्याला पाठीशी ठेवायचे असतील हमेशा, तर नक्कीच ही पूर्ण माहिती ऐका प्लीज, माझी हात जोडून विनंती आहे. म्हणून मोठे लोक आपल्याला सांगतात, कितीही राग आला तर आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. रागावर नियंत्रण करून त्याला स्टॉप करून तुम्ही प्रेमाने थोड्या वेळासाठी शांत होऊन तो राग शांत करून समोरच्यावर आपल्याला कितीही राग आला तर तुम्ही त्याला प्रेमाने बोलून बघा. प्रेमाने जसं तुम्ही गोड आणि प्रेमाने गोडीनं बोलणार तशा तुमच्या तोंडातून बोलण्यातून आनंदाच्या लहरी बाहेर पडणार, ते आनंद घरामध्ये पसरणार आणि आनंद घरामध्ये पसरला ना सकारात्मक ऊर्जा आणि आनंद वातावरण पसरतं आपल्या घरामध्ये. दुसरा मुद्दा हा आहे की आपल्या मुलांवर कितीही चुकीचा मूल असेल आपलं तर त्याला तुम्ही प्रेमाने जवळ बसून प्रेमाने बोला, गोडीने बोला. आपल्या जो माणूस आपल्या रागावर नियंत्रण करतो, उच्च आवाजामध्ये बोलत नाही, तो व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये कधीच नकारात्मक ऊर्जा प्राप्त करू शकत नाही. त्याला 100% प्रत्येक कामात यश येईल, कारण त्याच्यावर दत्तगुरूची कृपा पाहिजे असेल, तुम्हाला दत्तगुरूंचा आशीर्वाद पाहिजे असेल तर ह्या गोष्टी पूर्णच हा व्हिडिओ पहा. त्याला दत्तगुरूची कृपा पाहिजेच असेल तर त्या व्यक्तीने हमेशा म्हणजे गोड आवाजामध्ये, गोड स्वरामध्येच भाषेचा उच्चार करावा, शब्दांचा गोडव्यामधूनच बाहेर उच्चार करावा. त्याच्यावर हमेशा दत्तांची कृपा असते. आपल्या घरामध्ये कोणी काम करणारे नोकरदार असतील, त्यांचा काही आपल्याला राग आला असेल किंवा आपल्याला त्यांना काही काम सांगायचं असेल ते गोड स्वरामध्ये तुम्ही बोला त्यांच्याशी. जेव्हा तो कुठल्या तरी परिस्थितीमध्ये आहे म्हणून आपल्या घरी कामाला येतो, शेतकरी असो, मजूरदार किंवा आपल्या घरगुती कामारा नोकर असो, काम करणारा, तो कुठल्या तरी याच्यामध्ये असतो, कठीण अवस्थेमध्ये असतो, आपल्या घरी कामावर आलेला असतो. जर आपण त्याला दादागिरीने आणि उच्च स्वरामध्ये काही सांगत असेल, काही बोलत असेल तर तो आपल्याला उत्तर तर काहीच देत नाही, काही बोलत नाही. तो फक्त मान हलवणार किंवा हो बोलणार, पण त्याला जो राग असतो न बोलता जे त्याच्या तोंडातून ज्या बाहेर म्हणजे न बोलतासुद्धा डोळ्यातून आणि बघण्यातून त्याच्या जे वाईट लहरी असतात ना, आपल्या पूर्ण घरामध्ये ही नकारात्मक ऊर्जा जमा होत असते. त्याच क्षणानंतर काही काळानंतरच आपल्या घरामध्ये कुणाचं पोट दुखणे, कुणाचं डोके दुखणं, कुणाला काही ना काहीतरी हात दुखणं, पोट दुखणं, गुडघे दुखणं, पाय दुखणं, छोटे मोठे हे दुखणं त्या क्षणामध्ये ही सत्य घटना आहे. आपल्याला हे कळत नाही, पण हे सत्य हे आत्ता करा आत्ता भरा, पण आपल्याला दिसत नाही. ते वेगळ्या तऱ्हेनं आपल्याला दत्तगुरू ते परतफेड आपल्याकडून करून घेतात, हे तितकंच खरं आहे. कुणीही आपल्या घरी काम करत असेल तर त्याला प्रेमाने बोला. जर तुम्ही कुणाला तरी एखादा गरजू व्यक्ती आहे, खूप त्याला कशाची तरी गरज आहे आणि तुम्ही ती गरज पूर्ण करत असेल, एखादा गरजू आहे आणि तुम्ही त्याला मदत केली, ती मदत केल्यावर तो व्यक्ती तुम्हाला thank you पण बोलू शकणार नाही किंवा मग धन्यवाद पण बोलू शकणार नाही. पण त्याचा जो आनंद आहे का, तो आनंद कुठून ना कुठून त्याच्या स्माईलमधून म्हणजे हसण्यावरून, डोळ्यामधून त्याचा आनंद जो बाहेर पडतो का, त्या आनंदातून आपल्याला एक उत्साह आणि आपल्या घरामध्ये आपल्या भोवती म्हणजे तुम्हाला एवढं म्हणजे पूर्ण आपले जशी ही एक बिल्डिंग आहे, या बिल्डिंग जशी पूर्ण भरलेली आहे तसं पूर्ण आनंदाने तुमचं हे भरलेलं जे आयुष्य हे जे घर आहे का ते नेहमी फुलणार आणि आनंदाने तुमच्या घरामध्ये आनंदच पसरणार आहे. ह्याच्यामध्ये दत्तगुरूची 100% तुमच्यावर कृपा राहील. जे रागवणे किंवा शिव्यागाळ करणे, कुणाचं तरी मन दुखवणे, कुणाच्या तरी तोंडामध्ये आपली त्यांच्या समोरच्या बाबतीमध्ये समोरच्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात काही राग हे असेल तर शिव्या करणे, शिव्या देणे, रागाने बोलणे, त्याच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ना, त्या प्रतिक्रिया आपल्याला म्हणजे दिसत नाहीत, पण त्याच्या प्रतिक्रिया ह्या सगळ्या वाईट आणि नकारात्मक ऊर्जा आपल्याला देऊन जातात आणि त्यांनी आपलं वातावरण सगळं बिघडते. हे बघा, प्रेमाने असं बोलतात ना की एखादा मुलगा 25,000 मौल्यवान किलोमीटर समजा लांब आहे आणि आई त्याला आशीर्वाद देते, तिकडं मुलालासुद्धा आनंद मिळतो. एक फोनवर तुम्ही आपल्या मुलाशी संपर्क साधावा आणि चांगल्या प्रेमाने बोला, त्याला आशीर्वाद द्या, त्याला एकदम त्याचा आनंद गगनात मावत नसते. जसं वासराला पाहून गाय पाना देते, जे आपण दूध काढतो पाना भरतो, आनंद होतो, तसंच म्हणजे जसं आईचं आणि मुलाचं हे, जसं आता वासराला पाहिलं की गाईचा पाना भरून येतो, आपोआप दाटल्या जातो, तसंच हे पण आहे. दत्तगुरूची आपल्यावर जर कृपा पाहायची राहायची असेल तर शुभ लहरीचे आणि शुभ आशीर्वाद दत्त गुरूचे आपल्यावर जर घ्यायचे असतील तर राग, शिव्या कंट्रोल, रागावर कंट्रोल करणं आणि जोरात बोलण्याच्या ऐवजी कमी आणि प्रेमाने बोलणं, महत्त्वाचे शब्द बोलणं, गोडव्याने बोलणं, राग थोड्या वेळासाठी तुम्ही बाजूला ठेवला आणि त्याच क्षणामध्ये जर तुम्ही चांगलं बोलात, पुढचा काळ ज्या माणसाने आपल्यासोबत काही चुकीचं केलं तोच माणूस आपल्यासोबत त्यालाच त्याचा अपमान वाटून त्याला त्याची चुकी दिसून तोसुद्धा आपल्यासोबत चांगला वागतो की नाही बघा. आणि दत्तगुरूची कृपा पाहायची असेल तर हा नियम आपल्या घरामध्ये हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही चालू ठेवा, तुमच्यावर दत्तगुरूंची 100% कृपा राहील. आणि ही माहिती आवडली असेल तर ही फेक नाही, अंधश्रद्धा नाही, जे दत्तगुरू आहेत ना त्यांचे जे सेवेकरी आहेत नक्कीच त्यांना ही माहिती आवडेल. या माहितीमध्ये काही चुकलं असेल तर मला क्षमा करा, मला माफ करा. मला भरपूर काही बोलायचं पण सुचत नाही आहे, कारण मला खूप काही सांगायचं, पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की अजून माहिती देण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओमध्ये एवढंच. प्लीज प्रतिसाद द्या, लाईक करायला विसरू नका, मला पण एक उत्साह येईल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.